आजच्या सत्कार मूर्ती श्रद्धा खैरे चौधरी, बहुजन कल्याण अधिकारी यांना या ठिकाणी विनंती आहे, कृपया त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
आदरणीय व्यासपीठ, सर्व सर्व गुरुजन वर्ग आणि माझे सगळे छोटे बंधू भगिनी, मित्रमैत्रिणी, सगळ्यांचं नाव नाही घेत, पण इथे बसलेल्या प्रत्येकाचं माझ्या यशात काही ना काही कॉन्ट्रीब्युशन आहे. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा मी सर्वांना वंदन करते. तसेच आज आपल्यात नसलेले शाळेचे, <clears throat> म्हणजे मी आले जेव्हा तेव्हा मला सगळ्यात पहिली ज्यांची आठवण आली ते म्हणजे शाळेचे माजी मुख्याध्यापक भोसले सर, त्यांना पण मी वंदन करते. थोडीशी इमोशनल झाली कारण मी शाळेत आली म्हणून. एक मिनिट द्या मला. ठीक आहे, तुम्ही सगळे बोर झाले असेल ना बसून? आता मी तुमच्यासोबत छान गप्पा मारते. ठीक आहे, मी तुम्हाला खूप मोठं स्वप्न नाही दाखवणार, अधिकारी व्हा हे व्हा. मी तुम्हाला दोन गोष्टी सांगणार आहे आज. ठीक आहे, त्या दोन गोष्टी व्यवस्थित ऐकायच्या आणि त्यातलं तुम्हाला काय बनायचंय किंवा त्याच्यापेक्षा वेगळं काय करायचंय ते तुम्ही आज ठरवायचं. ठीक आहे, 10च मिनिटं घेईल मी तुमचे. पहिली गोष्ट आहे श्रद्धाची गोष्ट आणि दुसरी गोष्ट आहे वैभवची गोष्ट. ठीक आहे, आता तुमच्यातल्या बऱ्याच जणांना श्रद्धाची गोष्ट जास्त नाही आवडणार, तुम्हाला वैभवची गोष्ट जास्त आवडेल, कारण तुमच्यातले बरेच जण वैभव सारखे आहेत. का ते मी सांगते. श्रद्धा म्हणजे हुशार मुलगी. मी स्वतःची तारीफ करत नाहीये, पण तुम्हाला सांगते, श्रद्धा म्हणजे हुशार मुलगी. तुमच्या वर्गात पहिले 2-3 येणारी जी मुलं असतात ना, तशी त्याचं तिचे सगळं कौतुक करायचे, म्हणजे शिक्षक कौतुक करणार, घरचे कौतुक करणार, त्यामुळे ती प्रत्येक गोष्टीत पुढे. तिच्या डोक्यात एकच की आपल्याला अभ्यास करायचा, चांगले मार्क्स मिळवायचे, आपलं नाव मोठं करायचं आणि पुढे जाऊन अधिकारी व्हायचं. मग ही श्रद्धा काय करते, प्रत्येक वेळी अभ्यास करते, सगळं आपलं कौतुक कसं करतील ते सगळं करत करत ती पुढे जाते. थोडाफार संघर्ष करते, जो की खूप मोठा नाहीये, सातत्य ठेवते अभ्यासात आणि आज ती अधिकारी म्हणून तुमच्या पुढे उभी आहे. आता मी तुम्हाला वैभवची गोष्ट सांगते. वैभव म्हणजे तुमच्यातला 90% मुलांसारखा मुलगा. त्याला शाळेत जायला बिलकुल नाही आवडायचं, त्याला अभ्यास करायला पण नाही आवडायचं. शाळेत जा म्हटलं की तो कुठेतरी जाऊन बसायचा आणि संध्याकाळी घरी यायचा. घरच्यांचा पण खूप मार खायचा, सेम जसं तुम्ही सगळे करता ना तसे. मित्रांसोबत तो टाइमपास करायचा. अभ्यास कर म्हटलं की पुस्तक घेऊन झाडावर जाऊन बसायचा आणि आंबे खात बसायचा. आणि ही गोष्ट सत्य आहे हा, याच्यामध्ये एक पण गोष्ट मी खोटी सांगत नाही. मग झालं काय, एक दिवस वैभवला समजलं की अरे आपल्याला ना चित्र काढायला आवडतं, आणि मग तो चित्र काढायला लागला. अभ्यास सोडून तो चित्र काढत बसायचा. त्याला मराठी इंग्रजी काही आवडायचं नाही, त्याला फक्त चित्र काढायला आवडायची. हळूहळू त्याच्या शाळेतल्या एका शिक्षकांनी बघितलं की अरे याच्यामध्ये चित्रकला ही गुण चांगला आहे. मग त्यांनी त्याला उत्तेजन दिलं. त्याच्यामध्ये पुढे जाऊन त्याने शिक्षण घेतलं आणि आज वैभव त्याच्या क्लासमधल्या सगळ्या मुलांमध्ये एक यशस्वी विद्यार्थी आहे असं मी सांगते. आता हे मी तुम्हाला गोष्ट काय सांगितली, आता ही गोष्ट काय सांगितली, कारण फक्त अधिकारी होणं, फक्त चांगले मार्क्स मिळवणं म्हणजेच तुम्ही यशस्वी होऊ शकता असं नाही. सगळ्यात पहिला गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्यातले सुप्त गुण ओळखा. कुणाला डान्स करायला आवडत असेल ना त्याच्यामध्ये करिअर करा. कुणाला गाणं म्हणायला आवडतं त्याच्यामध्ये करिअर करा. तुम्हाला टवाळक्या करायला आवडतात ना, तुम्हाला माहिती मिमिक्री नावाचं एक मोठं करिअर आजकाल चालू आहे. कपिल शर्मा शो बघता सगळे? कपिल शर्मा किती यशस्वी आहे आज, तो टवाळक्या करूनच यशस्वी झालाय. सांगायचा भाग असा की सगळ्यांनी टवाळक्या करायला सुरू करा असं नाही, पण तुमच्यातले सुप्त गुण ओळखा. आता आपण श्रद्धाच्या गोष्टीवर परत येऊ. आता मी माझ्यातल्या काही गोष्टी तुम्हाला सांगते, तुम्हाला त्यातल्या ज्या गोष्टी आवडतील त्या घ्या. कसं असावं माणसाने? आज असा दुसरा क्षण आहे की जेव्हा मला खूप अभिमानास्पद वाटतं ह्या स्टेजवर उभं राहून. ह्याच्या आधीची एक गोष्ट सांगते. 2012 साली मी दहावीला होते आणि आमचा दहावीचा निरोप समारंभ होता आणि हा स्टेज होता, हे शेड नव्हतं तेव्हा हा स्टेज. आणि निरोप समारंभाचं भाषण करायला डफळ सरांनी माझं नाव दिलं. मग मी पुढे आले, भाषण केलं. त्याच्यानंतर जे प्रमुख पाहुणे आले होते, आता मला नाव नाही आठवत, प्रमुख पाहुणे इथे आले आणि त्यांनी भाषणात सांगितलं की आत्ता जे मुलींनी भाषण केलं ना, खूप छान भाषण केलं, त्यांनी माझं कौतुक केलं. आणि त्याच्यानंतर माझ्या वडिलांचं म्हणजे एकनाथ खैरेंचं भाषण होतं, ते समोर आले आणि ते म्हटले तुम्हाला एक सांगायचंय, ज्या मुलींनी भाषण केलं ना ती माझी मुलगी आहे. आणि जेव्हा ते असं म्हटले, मी खाली बसले होते तुमच्यातच, माझ्या डोळ्यात पाणी आलं. म्हणजे तो अभिमानाचा क्षण, म्हणजे मला असं नाही म्हणायचं की खूप चांगलं भाषण केलं किंवा काय. आयुष्यात आहे ना काही करा, दोन पैसे कमी कमवा, पण आपल्या बापाला आपला अभिमान वाटला पाहिजे. चार माणसामध्ये जेव्हा आपला बाप जाईल ना, त्याला मान खाली घालायला लागली नाही पाहिजे. आजकालच्या मुला मुलींनी ही गोष्ट सगळ्यात महत्वाची लक्षात ठेवा. आणि करिअरबद्दल जे तुम्ही म्हणताय, तुम्ही जे आत्ता करताय, तुम्ही जे आत्ता करताय ते उत्तम करा. आयुष्य एन्जॉय पण करा, अभ्यास पण करा, सगळ्या गोष्टी करा. फक्त ही गोष्ट लक्षात ठेवा की आपल्या बापाला किंवा आपल्या आईला आपल्यामुळे एक वेळ मान वरती नाही झाली तरी चालेल, पण मान खाली घालायला लागली नाही पाहिजे. आजच्या या कार्यक्रमातून तुम्ही एवढी एक गोष्ट जरी घेतली तरी खूप आहे. आता पुढे यशस्वी लोकांबद्दल जर बोलायचं, आपल्या शाळेचा निकाल इतका चांगला आहे, त्याचं कारण पण हेच आहे, ह्या शाळेने केलेले संस्कार. म्हणजे आता हे करता की नाही माहित नाही, पण आम्ही सकाळी शाळेत आलो, 10ला शाळा भरायची, 9:30ला आम्ही शाळेत यायचो, आमच्याकडून सर सगळी सफाई करून घ्यायचे. अजून पण करता सकाळी? नाही करत ना? आम्ही सगळं परिसर स्वच्छ करायचो, आमचे वर्ग झाडायचो. आजकाल असं वाटेल की मुलांना काय हे करायला लावतात का, पण ते जे संस्कार आहेत ना त्यातून आमच्यात नम्रता आली. जेव्हा तुम्ही साफसफाई करता तुमच्यात नम्रता येते. त्याच्यानंतरची गोष्ट सांगते, भोसले सर जेव्हा होते, माहित नाही त्यांना माझ्यात काय कॉन्फिडन्स होता. कधी कधी म्हणतात ना, सोन्याची परख ही सोनाराला चांगली असते. मला असं वाटायचं की सर मला का असं सारखं करतात, सर काय करायचे काय करायचे. कुणीही पाहुणे आले आणि काही कार्यक्रम असला, सर अचानक माझं नाव घ्यायचे, म्हणायचे श्रद्धा पुढे ये, दोन शब्द बोल. आणि मला असं वाटतं की आता मी काय बोलू, पण कुठेतरी त्यातून इतकं कॉन्फिडन्स बिल्ड होत गेला पुढे की त्याचा आज मला फायदा होतोय. सांगायची गोष्ट अशी की प्रत्येक गोष्टीत भाग घेत जा. अजून एक आपलं ज्ञानकी वाचनालय सुरू आहे सर, हा, तर हे ज्ञानकी जेव्हा सुरू झालं, सगळ्यात पहिल्यांदा प्रदीप लोखंडे त्यांची संकल्पना होती. ते शाळेमध्ये आले, त्यांनी सांगितलं मला असं असं वाचनालय सुरू करायचंय आणि एका मुलीला त्याची ग्रंथपाल करायचंय. आणि मला वाटतं मी 8वीला होते तेव्हा आणि मी नवीनच शाळेत आलेली, तरीही सरांनी काही विचार न करता ठीक आहे आपण श्रद्धाकडे त्याची जबाबदारी देऊ असं केलं. 2 वर्ष मी ज्ञानकी वाचनालय सांभाळलं. बरं ते सांभाळलं कसं, मी शनिवार रविवार शाळेत थांबायची, माझ्याकडे चावी असायची आणि तिथे जेवढी पुस्तकं होती, एकतर मुलांना वाचण्याची आवड तेव्हा कमीच होती, म्हणजे खरं सांगायचं जास्त मुलं यायची नाहीत, पण जेवढी पुस्तकं होती ती मीच सगळी वाचून टाकली होती त्या 2 वर्षात. आता पूर्व आहे ना, खूप खूप चांगली गोष्ट आहे. आणि तुम्ही वाचता कधी पुस्तकं की आजकाल मोबाईल त्याच्यातच चाललाय सगळा टाइमपास? मला तर असं वाटतं की थोडंफार सगळा टाइमपास केला पाहिजे आयुष्यात, पण थोडंफार ह्या गोष्टींचा कुठेतरी माझ्या पर्सनॅलिटीमध्ये मला फायदा झाला. त्यामुळे पुस्तकं वाचा आणि जे आत्ता करताय ते उत्तम करा. जे काही करताय घरात तुम्ही स्वयंपाक जरी करत असेल ना तरी तो उत्तम करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही अभ्यास करताय उत्तम करा. आता मागचा 1 तास तुम्ही इथं बसलेत बरोबर, तसं पण तुमचा 1 तास गेलेलाच आहे ना. आता काही 10वीची मुलं वगैरे असतील, त्यांचे आता पेपर असतील ना, पण तुमचा 1 तास तसाही गेलेलाच आहे ना. तर ह्या 1 तासातून आपल्याला काय मिळालं ह्यातून? कारण बऱ्याचदा काय होतं, अशा ठिकाणी बोलले गेलेलं एखादं वाक्य आपल्या डोक्यात राहतं आणि ते तुम्हाला यशस्वी करून टाकतं. ठीक आहे, सांगायचा भाग हा की प्रत्येकाने चांगले प्रयत्न करा, अभ्यास करा, जे करताय ते योग्य करा, घरच्यांना गावाला आपला अभिमान वाटेल असं काहीतरी करा. प्रत्येकाने अधिकारीच व्हा असं मला म्हणायचं नाही, पण गावाला आपला अभिमान वाटेल असं काहीतरी करा. एवढं बोलून मी थांबते, सर्वांचे आभार मानते. आणि ह्या शाळेचे माझ्यावर खूप खूप उपकार आहेत. असं म्हणतात की आपल्या आईवडिलांनंतर आपल्या पर्सनॅलिटीमध्ये जे काही घडतं ते शाळा, तिथले गुरुवर्य, त्यांनी दाखवलेला विश्वास, हेच सगळं असतं. त्यामुळे मी सदैव ऋणी आहे शाळेच्या ह्या सर्व गुरुवरांसाठी. आणि मी तुम्हा सर्वांचे आभार मानते. तुम्ही सर्वजण थांबलात त्याबद्दल thank you so much.
व्यासपीठ ज्यांचा सन्मान या ठिकाणी आयोजित केला ती श्रद्धा खैरे, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी, विद्यार्थी मित्र हो, मी काही भाषण जास्त करणार नाही, कारण सगळ्यात जास्त कंटाळा भाषणाचाच येतो, कारण सगळेजण जास्त ऐकू शकत नाही, बरोबर आहे ना? टाळ्या वाजा, बरोबर आहे का? त्यामुळे मी आपला अधिकचा वेळ अजिबात घेणार नाही. तुमच्यासमोर उभा आहे, तुमच्यासारखाच मी शाळेत शिकत होतो, पहिली, दुसरी, चौथी, पाचवी, सहावी, दहावी, अकरावी, बारावी, पुणे, नंतर इंजिनियर झालो. स्वप्न तर माझं पण होतं त्या काळात सुद्धा की शासनाच्या नोकरीमध्ये क्लास 1 क्लास 2 बनावं, पण त्या काळातली परिस्थिती अत्यंत भयानक होती, वेगळी होती. कुठेही शिक्षणासाठी <clears throat> खेड्यातली मुलं बाहेर जाऊ शकत नव्हती, तेव्हा पैसा नव्हता आणि माहीत पण नव्हतं सगळ्यांना. मग ते स्वप्न मी थोडंसं माझ्या मुलांमध्ये पाहण्याचं ठरवलं. माझी मोठी मुलगी सुद्धा पूजा या शाळेमध्ये दहावीला पहिली आलेली होती. तिला मी ग्रॅज्युएट केलं, फार्मसी केलं, तिला मी MPSC करायला पुण्यात ठेवलं, क्लास लावले युनिकचे. एक वर्ष तिने क्लास केला.
मोठी मुलगी असल्यामुळे मला किती दिवस थांबावं म्हणून मी तिचं लग्न केलं. मला ती क्लास 2 क्लास 1 करता आली नाही, परंतु तिचे मिस्टर जावई मला क्लास 1 मिळाले, UPSC pass झालेले. म्हणजे एका मुलीसाठी मला दुसरा जावई मिळाले. मी खुश झालो त्या काळामध्ये. श्रद्धा ही शाळेमध्ये होती. मी माझ्या मुलीचं कौतुक करण्यासाठी नाही या ठिकाणी आलेलो. तिच्यासारख्याच मुली सगळ्या मला अत्यंत प्रिय आहेत. माझ्या गावामध्ये 38 डॉक्टर आत्ता आहेत. यातली बहुतांश मुलं धामणी शाळेमध्ये शिकलेले आहेत. तुम्ही तुमच्या गावाचं सांगताना त्यात तुमच्या शाळेचे विद्यार्थी माझ्या गावचे आहेत. तिथे 38 डॉक्टर झालेले आहेत, क्लास 2 Officer काही आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चांगली मुलं काम करतात, त्याचा आम्हाला अभिमान आहे. आणि माझ्या गावाची ओळख ही काही बागायती जिरायती असं गाव न करता आम्ही एक शिक्षणाची ओळख, खैरांची शाळा, खैरांचं गाव अशी एक आम्ही ठेवलेली आहे. त्यासाठी लाखो रुपये माझं गाव खर्च करतो. श्रद्धा या शाळेमध्ये होती, शाळेमध्ये वाढली, 11वी 12वीला ती बारामतीला गेली. मी तिची माहिती सांगत नाही, पण मला तिचा एक स्वभाव नेहमी आवडला. एक मुलगी म्हणून नाही तर एक विद्यार्थिनी म्हणून नेहमी शिकण्याची जिद्द तिच्यात आहे. आत्तापर्यंत शिकत राहते प्रत्येक गोष्ट. दिल्लीमध्ये मी तिला जेव्हा पाठवलं UPSC class करायला, एक बाप म्हणून मला खूप काळजी वाटायची. इतक्या लांब मुलगी ठेवायची नाही. दिल्लीमध्ये नेमकी निर्भया केस प्रकरण झालेलं होतं त्या काळामध्ये. एवढ्या लांब मुलगी ठेवायची म्हटलं आम्ही पण घाबरायचो. पण ती सांगायची की मी आहे, मग आम्ही सांगायचो आम्ही आहोत, बस. एकमेकाला आधार दिला. या ठिकाणी तिने क्लास केले, परत इकडे आली. आणि हे सगळं करत असताना ज्यांचं जास्त मार्गदर्शन मिळालं ते म्हणजे आदेश डफळ साहेब. हे शेवटच्या टर्ममध्ये अभ्यास करत होते, परीक्षा सुटत नव्हते. दादांनी मला एकदा सांगितलं, सांगून या गोष्टी पण सांगतो मी. दादांनी मला सांगितलं की आता आदेशला बंद करायचं, अभ्यास करायचं, गावाला आणायचं, एखादा व्यवसाय काहीतरी करून टाकायचा. आदेशाने आम्ही बोललो, ते म्हटले मला फक्त आता 6 महिने द्यायला सांगा दादांना. हे मला, मी त्याला साक्षीदार आहे. दादांना म्हटलं 6 महिने अभ्यास करू द्या, कदाचित यश मिळू शकतं. देवाच्या कृपेने आदेश आपल्याकडे तहसीलदार म्हणून त्या ठिकाणी आले. गावाचा अभिमान वाढला. आणि त्या आदेश साहेबांनी माझ्या मुलीला कसा अभ्यास करायचा, काय करायचा, सतत 3-4 वर्ष एकमेकाशी संपर्कात राहून पुढे जाण्याचं चांगलं योगदान केलं, म्हणून ते आज ठिकाणी आहे. आणि दुसरी गोष्ट, मी बाप म्हणून असेल वेगळा आहे, मी ज्या कुटुंबात मुलगी दिली ते माझे जावई वैभव चौधरी पलीकडे बसलेत. दिसायला एकदम साधे दिसतात, परंतु ते बॅचलर इन फाईन आर्ट्समध्ये त्यांची डिग्री आहे, जी आपल्या खेडेगावामध्ये फार कमी मुलांकडे आहे, लोकांना माहीत पण नाही बऱ्याच लोकांना. आणि सगळं कॉम्प्युटरमध्ये आर्किटेक्चरमध्ये आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांना जेव्हा मी मुलगी द्यायचं ठरवलं, मी एकच इच्छा व्यक्त केली की माझ्या मुलीला तुम्ही पुढे शिकवायचं, तुम्ही शिकवत असाल तुमच्याच घरामध्ये तुमच्याच नावाची तुमची बायको त्या ठिकाणी एक अधिकारी बनेल, माझं काही नाहीये. आणि ते यश आम्हाला या ठिकाणी मिळालं. असंच यश तुम्हा सगळ्यांना, म्हणजे तुमच्यातले काही विद्यार्थी काही दिवसात काही वर्षात पुन्हा एकदा या ठिकाणी आम्हाला येता आलं पाहिजे. आपली सगळी मुलं उंच भरारी घेवो अशा प्रकारची भावना व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.